तुपात मीठ घाला. तूप लवकर खराब होऊ नये म्हणून त्यात एक चिमूटभर मीठ घाला. मीठ नैसर्गिक प्रिझर्वेटिव्ह म्हणून काम करते आणि तुपाचा स्वाद तसेच सुगंध दीर्घकाळ टिकवून ठेवते. ही युक्ती घरगुती तूप दीर्घकाळ ताजं ठेवण्यासाठी अतिशय प्रभावी आहे. भात सांडू नये म्हणून लिंबू रस. भात शिजवताना काही थेंब लिंबू रस घातल्यास भाताचे दाणे सैल राहतात आणि भात उतू जात नाही. शिवाय लिंबामध्ये असलेले सिट्रिक ॲसिड भात पांढरा आणि चकचकीत ठेवते, ज्यामुळे भात सुंदर दिसतो आणि स्वादिष्ट लागतो. कांदा चिरताना डोळ्यात पाणी येऊ नये. कांदा चिरण्यापूर्वी तो 10 मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवा. थंड कांद्यामध्ये सल्फर कंपाऊंड कमी प्रमाणात बाहेर पडतात, त्यामुळे डोळ्यात पाणी येत नाही. ही ट्रिक कांदा चिरताना त्रास न होता काम जलद करण्यासाठी उत्तम आहे. फ्रीजचा वास काढण्यासाठी लिंबाची साल. फ्रीजमध्ये लिंबाची साल ठेवली की ती नैसर्गिक डिओडोरायझरचे काम करते. लिंबामधील सिट्रस तेल वास शोषून घेतं आणि ताजेपणा वाढवतो. त्यामुळे फळं, भाज्या आणि दुधाचा वास एकत्र न होता फ्रीज नेहमी सुगंधित राहतो. भाजी हिरवी राहण्यासाठी बेकिंग सोडा. भाजी उकळताना पाण्यात थोडा बेकिंग सोडा घातल्यास ती भाजीचा नैसर्गिक हिरवा रंग टिकतो. बेकिंग सोडा भाजीतील आम्लता कमी करून रंग आणि पोषक तत्व जपतो, पण प्रमाण जास्त झाल्यास चव बदलते, त्यामुळे फक्त चिमूटभरच वापरा. रोटी मऊ राहण्यासाठी पिठात दूध. रोटीचं पीठ मळताना पाण्याऐवजी थोडं दूध घातल्यास रोटी अधिक मऊ आणि चवदार होते. दुधातील प्रोटीन आणि फॅट पिठाला लवचिक बनवतात. रोटी थंड झाल्यावरही मऊ राहते आणि ताजी लागते. तेल फसफसू नये म्हणून मीठ. तळणी करताना तेलात चिमूटभर मीठ टाकल्यास तेल फसफसू लागत नाही आणि तळताना उडतही नाही. ही ट्रिक किचनमध्ये सुरक्षा वाढवते आणि गॅसच्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवते. दूध उतू जाऊ नये वजा लाकडी चमचा ट्रिक. दूध उकळताना भांड्याच्या काठावर लाकडी चमचा ठेवा. उकळतं दूध वर येताना चमच्यामुळे फेस तुटतो आणि दूध उतू जात नाही. ही साधी पण कमाल ट्रिक वेळ आणि गॅस दोन्ही वाचवते. टोमॅटो सोलण्यासाठी गरम पाणी. टोमॅटो काही मिनिटं उकळत्या पाण्यात बुडवल्यास त्याची साल सहज निघते. साल सोलून ग्रेव्ही किंवा सूपमध्ये वापरल्यास चव आणि टेक्स्चर दोन्ही उत्तम होतात. ही ट्रिक विशेषतः रेस्टॉरंट स्टाईल सॉस बनवण्यासाठी उपयोगी आहे. मसाले ताजे ठेवण्यासाठी तांदूळ. मसाल्यांच्या डब्यात काही तांदळाचे दाणे ठेवा. तांदूळ आर्द्रता शोषून घेतो आणि मसाले ओलसर होत नाहीत, त्यामुळे त्यांचा सुगंध आणि रंग दीर्घकाळ टिकतो. 11 भाकरी मऊ ठेवण्यासाठी कपड्यात गुंडाळा. भाकरी भाजून झाल्यावर ती स्वच्छ कपड्यात गुंडाळून झाकून ठेवा. यामुळे तिच्यातील ओलावा टिकतो आणि ती मऊ राहते. गरम ठेवायची असल्यास डब्यात टिश्यू पेपरसह ठेवा. 12 गरम तेल उडू नये म्हणून हळद घाला. तेल गरम करताना त्यात चिमूटभर हळद घातल्यास उडण्याची शक्यता कमी होते. हळदीचे अँटीसेप्टिक गुणधर्म तेल शुद्ध ठेवतात आणि स्वयंपाक करताना सुरक्षा वाढवते. 13 डाळ टिकवण्यासाठी हवाबंद डबा. साल निघालेली डाळ हवाबंद डब्यात ठेवली की ती जास्त दिवस टिकते. हवेमुळे ओलसरपणा किंवा किडे येत नाहीत. गरम हवामानात डाळ फ्रीजमध्ये ठेवणे सर्वोत्तम. 14 कढी गुठळ्या न येण्यासाठी बेसन विरघळा. कढी करताना बेसन थंड पाण्यात आधी नीट फेटून घ्या, मग उकळत्या दह्यात मिसळा. त्यामुळे गुठळ्या तयार होत नाहीत आणि कढी मखमली व स्वादिष्ट लागते.
15 चहाला चव वाढवण्यासाठी मिठाची चिमूट एक छोटा रहस्य. चहात अगदी चिमूटभर मीठ घातल्यास चहाचा फ्लेवर उभा राहतो आणि चव अधिक गहिरी होते. मीठ चहातील टॅनिन संतुलित करतं आणि सुगंध वाढवतो. 16 भात सुटसुटीत ठेवण्यासाठी तेल. भात शिजवताना काही थेंब तेल घालल्यास दाणे चिकटत नाहीत. तेलामुळे भात सुटसुटीत आणि चमकदार दिसतो. पार्टी किंवा सणाच्या वेळी परफेक्ट टेक्स्चर मिळवण्यासाठी ही ट्रिक उपयोगी. 17 दही लवकर जमतं. मिरचीच्या देठाने दुधात दही लावताना एक मिरचीचा देठ टाकल्यास दही लवकर जमतं. मिरचीवरील नैसर्गिक जीवाणू दह्याची प्रक्रिया वेगवान करतात आणि घट्ट दही तयार होतं. 18 पोहे मऊ ठेवण्यासाठी थंड पाणी. पोहे करताना आधी थंड पाण्यात धुवून 5 मिनिटं झाकून ठेवा. त्यामुळे ते मऊ आणि फुलतात. जास्त पाणी टाकू नका, नाहीतर पोहे चिखलासारखे होतील. 19 कढईचे डाग काढण्यासाठी व्हिनेगर व सोडा. कढईवर जळालेले डाग काढण्यासाठी बेकिंग सोडा आणि व्हिनेगर लावा. थोडा वेळ ठेवल्यानंतर हलक्या हाताने घासल्यास कढई पुन्हा नवीसारखी दिसते. 20 साखरेचा गारवा टिकवण्यासाठी लवंग. साखरेच्या डब्यात 2 लवंग ठेवल्याने ओलसरपणा येत नाही. लवंगातील सुगंधी तेलामुळे साखर नेहमी कोरडी आणि ताजी राहते. 21 मसाले जळू नयेत म्हणून पाणी शिंपडा. मसाले परतताना जास्त आचेवर लगेच जळतात, त्यामुळे गॅस कमी करून 1-2 थेंब पाणी शिंपडा. यामुळे मसाले नीट भाजले जातात आणि त्यांचा खरा सुगंध टिकतो. ही ट्रिक तुमची ग्रेव्ही स्वादिष्ट आणि रंगीत ठेवते. 22 भाजीचा रंग चकचकीत ठेवण्यासाठी शेवटी तेल. भाजी शिजल्यावर शेवटी थोडे तेल घातल्यास ती चमकदार आणि ताजी दिसते. तेलामुळे मसाले भाज्यांवर नीट बसतात आणि रंग उठून दिसतो. ही ट्रिक सर्व प्रकारच्या पालेभाज्यांसाठी उत्तम आहे. 23 वरणावर फेस येऊ नये म्हणून वरचा फेस काढा. वरण किंवा डाळ शिजवताना वर फेस येतो, तो वेळोवेळी काढून टाका. यामुळे वरण अधिक स्वच्छ आणि हलकं होतं. फेसामध्ये अशुद्धी व फॅट असतं, त्यामुळे ते काढल्यास चव सुधारण होते. 24 भाज्यांचा वास कमी करण्यासाठी लिंबाचा रस. काही भाज्यांना नैसर्गिक तीव्र वास असतो, जसे की मेथी, कारले. शिजवताना काही थेंब लिंबाचा रस घातल्यास तो वास कमी होतो आणि भाजी सुगंधी बनते. लिंबामुळे पचनासही मदत होते. 25 फळं जास्त दिवस टिकवण्यासाठी पेपरमध्ये गुंडाळा. फ्रीजमध्ये ठेवण्याआधी फळं टिश्यू पेपरमध्ये गुंडाळा. पेपर ओलसरपणा शोषतो आणि फळं जास्त दिवस ताजी राहतात. ही ट्रिक केळी, सफरचंद, द्राक्षांसाठी खास उपयोगी आहे. 26 चपाती फुगण्यासाठी पीठ झाकून ठेवा. पीठ मळल्यावर किमान 20 मिनिटं झाकून ठेवा. त्यामुळे त्यात ग्लुटन तयार होतं, जे रोटीला लवचिक बनवतं. अशा प्रकारे केलेल्या चपात्या छान फुगतात आणि मऊ लागतात. 27 मिरचीचा तिखटपणा कमी करण्यासाठी बिया काढा. मिरचीच्या बियामध्ये सर्वाधिक तिखटपणा असतो. वापरण्यापूर्वी बिया काढल्यास तिखटपणा कमी होतो, पण सुगंध टिकतो. हे उपाय विशेषतः सॉस किंवा ग्रेव्हीसाठी चांगले आहेत.
28 तांदळाला वास येत असेल तर लवंग घाला. तांदूळ शिजवताना 2 लवंग घातल्यास त्याला छान सुगंध येतो आणि जुन्या तांदळाचा वास नाहीसा होतो. लवंगातील नैसर्गिक तेलामुळे भाताला वेगळा फ्लेवर येतो. 29 शेंगदाणे पटकन सोलण्यासाठी कपड्यात घासा. भाजलेले शेंगदाणे गरम असतानाच कपड्यात गुंडाळून घासल्यास त्यांची साल सहज निघते. ही ट्रिक वेळ वाचवते आणि स्वयंपाकाचा वेग वाढवते. 30 दुधात मलई जास्त यावी म्हणून मंद आचेवर उकळा. दूध जोरदार आचेवर उकळल्यास मलई पातळ होते. मंद आचेवर हळूहळू उकळल्यास घट्ट मलई बसते. ही मलई नंतर तूप किंवा पनीर बनवण्यासाठी उपयुक्त ठरते. 31 वरणाला सुगंध यावा म्हणून शेवटी तूप घाला. वरण किंवा डाळ शिजल्यावर शेवटी तूप आणि कोथिंबीर घातल्यास सुगंध वाढतो. तुपाचा फॅट व मसाल्यांचा सुगंध एकत्र येऊन चव दुप्पट होते. ही साधी ट्रिक प्रत्येक जेवण खास बनवते. 32 फ्रीजचा वास नाहीसा करण्यासाठी बेकिंग सोडा ठेवा. फ्रीजमध्ये एक छोटा उघडा डबा ठेवून त्यात बेकिंग सोडा ठेवा. तो वास शोषून घेतो आणि वातावरण ताजं ठेवतो. महिन्यातून एकदा सोडा बदलणे पुरेसे आहे. 33 भातात गुठळ्या येऊ नयेत म्हणून काटा वापरा. भात शिजवल्यानंतर चमच्याऐवजी काट्याने हलके ढवळा. त्यामुळे दाणे वेगळे राहतात. वरून थोडं तेल टाकल्यास गुठळ्या होत नाहीत आणि भात मऊ राहतो. 34 कढी पटकन आंबवण्यासाठी लिंबू रस. दही कमी आंबट असल्यास त्यात थोडा लिंबू रस घाला. त्यामुळे कढी लगेच आंबट होते आणि चव उत्तम येते. ही ट्रिक वेळ वाचवते आणि परफेक्ट स्वाद देते. 35 थंड दुधात कोको सहज विरघळण्यासाठी गरम पाणी वापरा. कोको पावडर थेट थंड दुधात मिसळली तर गुठळ्या येतात. आधी थोड्या गरम पाण्यात मिसळून नंतर दूध घाला. त्यामुळे कोको स्मूथ मिक्स होतो आणि ड्रिंक स्वादिष्ट बनतो. 36 मगजबी ताजे ठेवण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवा. मगज, बदाम, काजू यांसारखी ड्रायफ्रूट्स उष्णतेमुळे खराब होतात. हवाबंद डब्यात फ्रीजमध्ये ठेवले की ते जास्त दिवस ताजे राहतात आणि तेलकट होत नाहीत. 37 साल निघालेली लसूण कोरड्या बाटलीत ठेवा. लसूण सोलून कोरड्या काचेच्या बाटलीत ठेवा आणि वरून थोडं तेल टाका. त्यामुळे ती काळी होत नाही आणि सुगंध टिकतो. वापरायला सोपी आणि टिकाऊ ट्रिक. 38 भाजी लवकर शिजवण्यासाठी झाकणावर पाणी ठेवा. भाजी शिजवताना झाकणावर थोडं पाणी ठेवल्यास आतल्या वाफेचा दाब वाढतो आणि भाजी लवकर शिजते. यामुळे वेळ आणि गॅस दोन्ही वाचतात. 39 डोसे न चिकटण्यासाठी कांदा ट्रिक. डोसा बनवण्यापूर्वी अर्धा कांदा तेलात बुडवून तव्यावर पुसा. यामुळे तवा नॉनस्टिकसारखा होतो आणि डोसे सुंदर सुटतात. 40 दुधाला वेलचीचा सुगंध. दूध उकळताना एक वेलची टाका. त्यामुळे दूध गोड सुगंधी होते आणि दुधाचे पदार्थ खीर, साय, शेवया अधिक स्वादिष्ट लागतात. 41 वरण किंवा सांबार चविष्ट ठेवण्यासाठी तूप आणि कढीपत्ता शेवटी घाला. शेवटच्या टप्प्यात तुपात कढीपत्ता, मोहरी, हिंग परतून वरणात घातल्यास सुगंध आणि चव दोन्ही वाढतात. ही ट्रिक प्रत्येक दक्षिण भारतीय स्वयंपाकघरात वापरली जाते.
42. बर्फ जड होऊ नये म्हणून व्हिनेगर मिसळा. पाण्यात थोडा व्हिनेगर मिसळून बर्फ बनवल्यास बर्फ पारदर्शक व कठीण होत नाही. पिण्याच्या पेयांसाठी हा बर्फ आकर्षक दिसतो. 43. सूप किंवा सॉस जाड करण्यासाठी कॉर्नफ्लोअर वापरा. सूप किंवा ग्रेव्ही पातळ झाली तर एक चमचा कॉर्नफ्लोअर पाण्यात विरघळून घाला. काही मिनिटांत मिश्रण घट्ट आणि रेस्टॉरंटसारखे टेक्स्चर येते. 44. भाजी खारट झाली तर बटाटा टाका. भाजी जास्त खारट झाली असेल तर एक सोललेला बटाटा घाला आणि काही मिनिटं शिजवा. बटाटा अतिरिक्त मीठ शोषतो आणि भाजीची चव सुधारते. 45. सूप आकर्षक दिसण्यासाठी क्रीम शेवटी घाला. सूप सर्व्ह करण्याआधी वरून थोडं क्रीम फिरवल्यास ते सुंदर दिसतं आणि चव मखमली होते. पाहुण्यांसाठी खास सादरीकरणासाठी ही ट्रिक उत्तम. 46. पनीर मऊ ठेवण्यासाठी कोमट पाण्यात मीठ. पनीर तळल्यानंतर कोमट मिठाच्या पाण्यात ठेवले की ते मऊ राहते. हे तुकडे नंतर करीमध्ये टाकल्यास परफेक्ट सॉफ्ट लागतात. 47. फ्रीज साफ करण्यासाठी लिंबू रस व सोडा. फ्रीज स्वच्छ करताना लिंबू रस आणि बेकिंग सोडा यांचे मिश्रण वापरा. हे नैसर्गिक क्लीनर जंतू नष्ट करते आणि ताजेपणा वाढवतो. 48. डोशाच्या पिठाला आंबटपणा कमी करण्यासाठी साखरपीठ जास्त आंबट झाल्यास एक चमचा साखर घाला. साखर ॲसिडिटी संतुलित करते आणि चव सुधारते. 49. तुपाचा गाळ वापरा. तूप काढल्यावर उरलेला गाळ फेकू नका. त्यात मसाले घालून पराठ्यात किंवा भाजीत वापरा. चवदार आणि पौष्टिक दोन्ही. 50. कोथिंबीर जास्त दिवस टिकवण्यासाठी पेपरमध्ये गुंडाळा. कोथिंबीर फ्रीजमध्ये ठेवण्याआधी पेपरमध्ये गुंडाळा. त्यामुळे ती कोरडी राहत नाही आणि हिरवी राहते. 51. किचनमध्ये सकारात्मक ऊर्जा ठेवण्यासाठी कापूर वा दीप लावा. दररोज सकाळी किचनमध्ये कापूर लावा किंवा छोटा दीप लावा. यामुळे वास दूर होतो, वातावरण शुद्ध राहते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. तर मित्रमैत्रिणींनो, या 51 भन्नाट किचन मॅजिक ट्रिक्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या घरातली प्रत्येक गृहिणी सुपर शेफ बनो हीच शुभेच्छा.